हाय फ्रेंड्स, आज आपण मिक्स डाळीचे सूप ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण छोटी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, छोटी अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आणि भाज्यांमध्ये आपण पुदिनाची पानं घेतली, गाजर अर्ध घेतले, एक शिमला मिरची, टोमॅटो, लसूण, अर्धी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. छान अशी आपण डाळ बघा कुकरला शिजवून घेतली आहे. मस्त मऊ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पॅनमध्ये तेल तापले, तेल तापलं की छान असे जिरे टाकायचे. जिरे तडतडले की म्हणजे त्याचा स्वाद खूप सुंदर लागतो. त्यानंतर जे आपण लसूण घेतला होता तो चिरून घेतला आहे. हिरवी मिरची अर्धी घेतली होती ती टाकली आहे. त्यानंतर आपण जे अर्ध गाजर घेतलं होतं ते त्यामध्ये तेलामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर तिखट जास्त प्रमाणात हवं असेल तर तुम्ही मिरची जास्त घालू शकता, पण मला मिरची माझ्याकडे होती ती जास्त तिखट होती म्हणून मी अर्धीच टाकली. त्यानंतर सिमला मिरची एक घेतली होती ती बारीक चिरून ती आपण त्यामध्ये छान अशी परतून घेणार आहोत. खूप सुंदर असं पौष्टिक सूप, थंडीमध्ये सूप पिल्याने ऊर्जा मिळते. मग सूप ही रेसिपी करून बघा. आपण माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि जे बेल आयकॉनचं बटन आहे ना ते पण दाबायचं, म्हणजे जे नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि रेसिपी पूर्ण पाहायची आहे. त्यानंतर आपण एक छोटा टोमॅटो घेतला होता बारीक चिरून, तो त्यामध्ये टाकून छान असं तेलामध्ये परतून घेत आहोत. तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तूप पण त्यामध्ये वापरू शकता. छान असं तेलामध्ये आपण परतून घेत आहोत. सुंदर असं मिक्स डाळीचं सूप, मुगाची डाळ आणि मसुरीची डाळीमुळे चव पण सुंदर लागते. तुम्हाला जर हवी असेल, पित्ताचा त्रास नसेल तर तुम्ही तुरीची डाळ पण घेऊ शकता, हरभऱ्याची डाळ पण घेऊ शकता. पण म्हटलं नाही, हे आपलं साधं सोपंच छान करूया. आणि माझ्याकडे पुदिन्याची पानं होती ती मी बारीक चिरून टाकली आहेत आणि स्वाद खूप सुंदर लागतो. आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. पुदिना ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल नसला तरी नाही टाकला तरी चालेल, माझ्याकडे होता म्हणून मी टाकला आहे. पुदिन्याने खूप सुंदर स्वाद लागतो. छान असं आपण तेलामध्ये ते ज्या भाज्या आहेत त्या परतून घेतो आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती त्यामध्ये टाकत आहोत. हळद थोडीशी, आणि नंतर तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालून छान अशी उकळी येऊन देऊ शकता. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, करून बघा. थंडीमध्ये सर्दी जर तुम्हाला झाली असेल तर गरम गरम सूप पिलं ना तर खूप छान वाटतं. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. तुम्हाला जर गूळ हवा असेल तर तुम्ही गूळ पण टाकू शकता, पण मला नाही आवडत म्हणून मी नाही टाकला. बघा असं सुंदर असं मिक्स डाळीचं सूप केलं आहे. करून बघा रेसिपी. मग चला पटापट लाईक करायचं, शेअर करायचं आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करायचं आहे. सुंदर असे मिक्स डाळीचं सूप, पौष्टिक. मुगाची डाळ पण पौष्टिक असते आणि मसूरची डाळ पण पौष्टिक असते. तुम्हाला पित्ताचा त्रास पण ह्याने होणार नाही, कारण मुगाची डाळ ही खरंच खूप पौष्टिक आहे. तर मग छान अशी रेसिपी तुमच्यासाठी बनवली आहे. मग चला शेअर करा आवडली रेसिपी तर. बघा किती सुंदर झालं आहे. असं पातळसरच छान लागतं प्यायला. तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता, पण असं पातळ गरम गरम पिलं ना की खूप उबदारपणा आणि ऊर्जा मिळते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरीची पानं ठेवली आहेत गार्निशिंगसाठी. सुंदर रेसिपी आणली आहे. मस्त खा, स्वस्थ राहा. थंडीमध्ये तब्येतीची काळजी घ्या. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.